मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनंतर आता लाडक्या भावासाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत बारावी पास असलेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केलेले आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. बहिणीसाठी योजना मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावासाठी देखील योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण असेल त्याला दरमहा सहा हजार रुपये, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वयाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणाच पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचे फायदे आणि वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार करणे हा आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयाची आर्थिक मदतही लाभ दिली जाणार आहे. प्रशिक्षणाच्या दरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुणाचे तांत्रिक आणि व्यावहारिक कार्यकौशल्य वाढवण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला सहा महिन्याच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू शकतो. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी दहा लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिक अधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार सहा हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजासाठी वापरण्यास सक्षम करेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणताही रोजगार सहज करू शकतील. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.